निवडणूक आयोगाचा अजब कारभार, नाव नव्हे तर गावच मतदार यादीतून गायब. अमरावतीतील मतदार यादीत मोठा घोळ.
वोट चोरीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी रान उठवलेलं असतानाच Amravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये बघितलं तर एक दोन नव्हे तर तब्बल वीस जे गाव आहे ते मतदार यादीमधून गायब झालेले आहे. नेमका हा घोटाळा काय आहे याची पडताळणी करण्यासाठी Saam टीव्हीची टीम पोहोचली आहे अंजनगाव सुर्जी तालुक्यातील धनेगाव या गावामध्ये. आणि या गावामध्ये बघितलं तर अडीच हजार जे मतदार आहे ते मतदार यादीमधून वगळले गेलेले आहे. काका, काय सांगाल, तुमचं नाव आहे का मतदार यादीमध्ये?
मतदार यादी प्रसिद्धच झाली नाही तर नाव पा नाव कुठं पाहायचं आम्ही?
मतदार यादीवर जो आक्षेप घेण्याची तारीख चौदा तारीख होती, ग्रामपंचायतीमध्ये मतदार यादी लागली होती काय?
नाही, मतदार यादी लागलीच नाही, प्रशिष्टच नाही झालेली आहे मतदार यादी.
याच गावातील सरपंच शशिकांत मंगळेंना मतदार याद्यांमधील हा घोळ पहिल्यांदा लक्षात आला आणि त्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली.
वीस गावं असे आहेत की ज्याचा अजिबात कुठला मतदार म्हणजे मत मतदारच समाविष्ट नाही, त्यांच्या ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डावर याद्यासुद्धा प्रसिद्ध झाल्या. अशा प्रकारचा भयावह प्रकार यावेळी निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाच्या यंत्रणेने या ठिकाणी केला. त्याची जागरूकता म्हणून मी संपूर्ण अंजनगाव तालुक्यातल्या मतदारसंघाची एक तक्रार केली आणि एक त्याच्यामध्ये Amravati जिल्ह्याच्या सुद्धा संदर्भात त्या तक्रारीत कलेक्टरांना लिहिलं.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मतदार यादीतून कोणत्या वीस गावांची नावं गायब आहेत पाहूयात. अंजनगाव तालुक्यातील खानमपुरी पांढरी गणांमधील टाकरखेडा मोरे, धनेगाव आणि अहमदपूर या गावांची नावं गायब आहेत. तर कापूस तळणी गणातील रौदळपूर, कोही, रत्नापूर, जवळा बुद्रुक, जवळा खुर्द, औरंगपूर, सैदापूर या गावांची नावं मतदार यादीत नाहीत. तर चौसाळा गणामधील डोंगरगाव आणि भंडाराज गणामधील मलकापूर बुद्रुक, आडगाव खाडे, नवापूर, मासमापूर, मूर्तिजापूर घोगर्डा, हसनापूर पारडी, शिरसगाव, कार्ला, निमखेड आडे, जवर्डी, धुडकी या गावांची नावंही मतदार यादीत नाहीत. दरम्यान अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मतदार याद्यांमधील घोळ राज्यभर चर्चेत आल्यानंतर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे. लोकशाहीतून हुकुमशाही चालवण्याचा प्रयत्न असल्याचा घणाघात विरोधकांनी केलाय.
वोटर फिरते वोटर्स आहेत त्यांच्याकडे. एक एक ग्रुप ऑफ वोटर्स हरियाणामध्ये पण वोट करतो, मध्य प्रदेशमध्ये पण करतो आणि तो Amravati जिल्ह्यामध्ये पण वोटिंग करतो. या फिरत्या वोटर्सपासून सगळेजण जरा सावध व्हा आणि ह्या वोट चोरीला खऱ्या अर्थानं आपल्याला जर आपल्याला देशावर प्रेम करत असाल तर ही चो चोरी जी करतायत ती जास्त जास्त उघडकीस आणा.
म्हणजे लोकशाहीला अशा पद्धतीनं जर छेडल्या जात असेल आणि अधिकारी अशा पद्धतीने वागत असेल तर उद्या मतदान नावाची गोष्ट जर संपली तर राजेशाही सुरुवात होईल. आणि राजेशाहीमध्ये तुम्हाला माहीत आहे का आखरी हा हुकुमशाह, लोकशाहीतून हुकुमशाह चालवण्याचा जो प्रकार आहे त्याचा आम्ही निषेध करतो. त्याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे का ह्या याद्या गा गावच्या गाव कसे गायब झाले, त्याचं स्पष्टीकरण जर दिलं नाही तर मग उद्या निवडणूक आयोगावरच आम्हाला आंदोलन करावं लागेल.
दुसरीकडे वेबसाईटवर प्रसिद्ध झालेल्या याद्यांमधील घोळ समोर आल्यानंतर ही प्रारूप मतदार यादी होती अशी सारवासारव प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केली आहे.
काही टेक्निकल अडचणीमुळे त्याच्यातले काही यादी भाग हे अपलोड झाले नाही. ते ज्या दिवशी आम्ही प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध केल्या त्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालय तसेच तहसीलदार या सगळ्यांना त्याची कल्पना आलेली आहे. काल आक्षेपाची मर्यादा संपलेली आहे, त्यामुळे आजपासनं जे यादी भाग सुटलेले आहे त्याचेच कंट्रोल चार्ट तयार करून आम्ही पुन्हा ते अपलोड करतोय.
दरम्यान प्रशासकीय अधिकाऱ्यानं सारवासारव केली असली तरी प्रश्न उरतो तो म्हणजे तीन गणातील वीस गावं मतदार यादीतून वगळण्याचं कारण काय? ही तांत्रिक चूक आहे की जाणून बुजून मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्याचा कुटील डाव? याची उत्तरं निवडणूक आयोगाला द्यावीच लागणार. त्यातील एकाच तालुक्यातील वीस गावं मतदार यादीतून गायब असतील तर संपूर्ण जिल्ह्यात काय परिस्थिती असेल याचा विचार आता तुम्हीच करा. Amar Ghatare, Saam T V news, Amravati.